तर मित्रांनो, आज आपण एक कृतीयुक्त गीत आहोत, कृतीयुक्त गीत घेत आहोत. त्या गीताचं नाव आहे माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. चला सुरू करायचं. चला. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी हात माझे तोंडावर बसतात. कधी कधी हात माझे तोंडावर बसतात. वाईट बोलू नका असे ते सांगतात. वाईट बोलू नका असे ते सांगतात. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी हात माझे डोळ्यावर बसतात. कधी कधी हात माझे डोळ्यावर बसतात. वाईट पाहू नका असे ते सांगतात. वाईट पाहू नका असे ते सांगतात. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी हात माझे कानावर बसतात. कधी कधी हात माझे कानावर बसतात. वाईट ऐकू नका असे ते सांगतात. वाईट ऐकू नका असे ते सांगतात. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. Good good.